नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil takali या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, देशातील सोशल मीडियावरती सध्या एकच वाक्य ट्रेंड करत आहे आणि ते म्हणजे justice for Neha. पण असं काय झालं नेहासोबत की लव्ह जिहाद असो वा हिंदू मुस्लिम यांच्यातील संघर्ष असो, याच्यावरती परत एकदा संपूर्ण देशामध्ये चर्चा घडू लागली. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे डिटेल्समध्ये पाहूया. घटना अशी आहे की Neha Hiremath ही कर्नाटकमधील एक 23 वर्षीय विद्यार्थिनी होती, जी तिची MCA ची परीक्षा संपवून कॉलेजमधून जात असताना तिचाच कॉलेजमधील मित्र fayaj याने तिचा पाठलाग सुरू केला व तिला संपूर्ण कॉलेजच्या समोरच तिचा पाठलाग करता करता त्याने तिच्या मानेवरती, तिच्या पोटावरती व तिच्या पाठीवरती वार करून निर्घृण असा तिचा खून करून टाकला. ही केस आहे कर्नाटकातील 18 एप्रिल 2024 ची. Neha Hiremath ही मुलगी हुबळी धारवाड महानगरपालिकेतील काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची कन्या. नेहा व fayaj हे दोघे एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. त्यांच्यात चांगली मैत्री देखील होती, पण fayaj हा नेहाला वारंवार प्रेमाची मागणी घालत होता. सारखा असा होणारा त्रास बघून नेहाने फैयाजला स्पष्ट शब्दात नकार देखील दिला होता. तिने ही गोष्ट आपल्या घरी देखील सांगितली होती. नेहाच्या फॅमिलीने देखील फैयाजला नेहापासून दूर राहण्याचा सल्ला दिला होता. अशातच नेहा मागील काही दिवसापासून टायफॉइडपासून आजारी असल्यामुळे कॉलेजला येऊ शकली नव्हती, पण MCAच्या सध्या परीक्षा चालू असल्यामुळे ती कॉलेजला आली होती व पेपर संपवून घरी जात असताना या माथे फिरवणे या फैयाजने तिला गाठलं व काही कळण्याच्या आतच तिचा चाकूने भोसकून भोसकून खून करून टाकला. हा सर्व प्रकार कॉलेजच्या संपूर्ण CCTV मध्ये कैद झाला आहे. पण किती नीच व निर्लज्जपणाचा कळस म्हणायचा बघा की प्रेमामध्ये एखाद्या मुलीने नकार दिला म्हणून तिला इतक्या क्रूरपणे मारून टाकायचं, हा कुठला मर्दानगीपणा झाला. एवढ्या क्रूर पद्धतीने त्या मुलीचा खून करणाऱ्या त्या नराधमाला, त्या फैयाजला पळून जात असताना कॉलेज कॅम्पसमध्ये पकडण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी देखील सध्या सुरू केली आहे. पण या घटनेनंतर संपूर्ण कर्नाटकमध्ये ABVP असो वा इतर हिंदुत्ववादी संघटना असो यांनी आंदोलने करायला सुरुवात केली आहे. हा एक लव्ह जिहादचा प्रकार असून हिंदू मुलीला फसवून तिचा अमानुषपणे असा खून करण्यात आला असा आरोप सगळीकडे होत आहे. सध्या कर्नाटकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शन, जाळपोळ जोरात सुरू आहेत. कॉलेज तरुण तरुणीमध्ये जस्टिस फॉर नेहाचा नारा प्रबलपणे चालवला जात आहे.
कर्नाटकमध्ये सध्या काँग्रेसचे सरकार आहे व काँग्रेसच्याच एका नगरसेवकाच्या मुलीवर असा खुनी प्रकार होत आहे व तो लव जिहादचा प्रकार आहे असे विरोधक ओरडून ओरडून सांगत आहेत. विरोधकांच्या आरोपावरती उत्तर देताना तेथील काँग्रेस सरकारने असे सांगितले आहे की नेहा व फैयाज हे एकमेकांचे चांगले मित्र होते व त्यांच्या प्रेमातील होकार व नकार यामुळेच हा खुनी प्रकार येथे घडलेला आहे व येथे लव जिहादचा कोणताही प्रकार घडलेला नाही असे देखील तेथील काँग्रेस सरकारने ठासून सांगितले आहे. पण या सर्वांमध्ये जेव्हा नेहाचे वडील व काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांना विचारला असता ते स्वतः याला लव जिहादचा प्रकार म्हणत आहेत. त्यांच्यानुसार फैयाज व नेहा एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. मागील कित्येक दिवसापासून फैयाज नेहाला आपल्या प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी त्रास देत होता. नेहाच्या घरच्यांनी देखील फैयाजला सक्त ताकीद दिली होती, पण या नराधमानं शेवटी या निष्पाप मुलीचा जीव घेतलाच. या प्रकरणातील दुसरी बाजू अशी म्हणजे फैयाजच्या आईच्या म्हणण्यानुसार फैयाज व नेहा हे दोघेही एकमेकावरती प्रेम करत होते, पण शेवटी नेहाने या प्रेमामध्ये नकार दिल्यामुळेच फैयाजने असे टोकाचे पाऊल उचलले असावे असा त्यांचा अंदाज आहे. या प्रकरणामध्ये दोन्ही कुटुंबांची वेगवेगळी मते जरी असली तरी ज्या निरंजन हिरेमठ यांनी आपल्या निष्पाप मुलीला गमावलं आहे त्यांच्या दुःखापुढे हे आरोप प्रत्यारोप काहीच नाही. अरे, जे प्रेम आपल्याला त्याग व समर्पणाची भावना शिकवते त्या प्रेमामध्ये नकार मिळाला म्हणून असे माथेफिरू जर निष्पाप मुलींचा जीव घेत सुटले तर ही म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना झाली. सध्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू असल्यामुळे या प्रकरणावरून आपापली वोट बँक काबीज करण्यासाठी काँग्रेस सरकार असो वा बीजेपी असो यांच्यामध्ये चिखलफेक सुरू झाली आहे. पण लव जिहाद असो वा काही असो, येथे प्रश्न एका कोणत्याही जाती धर्माचा नसून एका मुलीवर झालेल्या अत्याचाराचा आहे. आणि जर असे नराधम एखाद्या निष्पाप मुलीची हत्या करत सुटले तर देशामध्ये मुलींची व स्त्रियांची सुरक्षा कशी बरी होणार? प्रेमातील नकार, अपमान न पचवता आल्यामुळे जर एखाद्या स्त्रीचा असा निर्घृणपणे खून होत असेल तर तो दिवस दूर नाही ज्यावेळी या देशातील प्रत्येक स्त्री झाशीची राणी बनून स्वसंरक्षणासाठी मैदानात उतरेल. तर मित्र हो, नेहा हिरेमठ खून प्रकरण व त्याच्यावरती संपूर्ण विश्लेषण केलेला आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा व हा व्हिडिओ देशातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून स्त्रियावरील अशा निर्घृण हल्ल्यांना उत्तर यातून नक्कीच मिळेल. व आपल्याला अशाच प्रकारचे सामाजिक व्हिडिओ बघायचे असतील तर यूट्यूबवरती जाऊन Sudarshan Patil Takali हे यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन एका सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.